Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
कुरुल जिल्हा परिषद गटात उमेशदादा पाटील यांच्या प्रचाराला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कुरुल जिल्हा परिषद गटातील निवडणूक प्रचाराला आता चांगलाच वेग आला असून उमेशदादा पाटील यांच्या प्रचार दौऱ्याला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. गावागावात भेटीगाठी, संवाद आणि विकासाचा अजेंडा घेऊन उमेश पाटील मैदानात उतरले आहेत. कुरुल जिल्हा परिषद गटात उमेशदादा पाटील यांनी प्रचाराचा धडका लावला आहे. प्रचार दौऱ्यादरम्यान नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत विकास कामांबाबत आपली मते मांडली. यावेळी उमेश पाटील यांनी शेतकरी, युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधत मागील काळात झालेल्या विकास कामांची माहिती दिली. गावातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, शिक्षण आणि आरोग्य या विषयांवर भर देत पुढील काळात अधिक प्रभावी काम उचलण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. जनतेचा विश्वास हाच माझा खरा आधार आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी मी नेहमी लढत राहणार. एकूणच कुरुल जिल्हा परिषद गटात उमेशदादा पाटील यांच्या प्रचाराचा वाढता प्रतिसाद मिळत असून आगामी निवडणुकीत ही लढत चांगलीच रंगतदार ठरण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी Suraj Parve, press media news.